सर्वांना नमस्कार. माझं नाव मनोहर प्रदीप सातपुते. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवित आहे. तसेच एक मतदार म्हणून देखील मी निवडणूक लढवत आहे. गेल्या 5 वर्षापासून आपण पाहतोय की राज्यामध्ये जी राजकीय उलथापालथ झालेली आहे त्यामुळे पूर्णपणे राजकीय चिखल झालेला आहे. तसेच आपल्या इचलकरंजीमध्ये देखील परिस्थिती काही वेगळी नाही आहे. गेली कित्येक वर्षे इचलकरंजीमध्ये आपल्या पाण्याचा प्रश्न हा खूप मोठा झालेला आहे. दरवेळी निवडणूक येते, घोषणा केल्या जातात, आम्ही पाणी देऊ, पण निवडणूक झाली की सर्वजण विसरून जातात. प्रत्येकासाठी इचलकरंजी म्हणजे मतांचा गट्टा असलेली एक वोट बँकच झालेली आहे. निवडणुकीपुरतं यायचं, येथे मतदान मागायचं आणि निघून जायचं. शहराच्या पाण्यासाठी योजना मंजूर होते, तिला विरोध होतो, ती योजना बारगळते आणि परत निघून जाते. पुन्हा एखादी योजना मंजूर होते, तिला विरोध होतो, ती बारगळते, पुन्हा निघून जाते. यामध्ये कित्येक वर्षे आपली निघून गेलीत. आता पुन्हा एकदा नवीन योजना येणार, तिला परत विरोध होणार. हे असं अजून किती दिवस चालणार हे आपल्याला माहीत नाही. सध्या लोकसभेची निवडणूक चालू असल्यामुळे प्रत्येक उमेदवार इचलकरंजीमध्ये येऊन आम्ही पाणी देऊ, निर्धार करू, वचन देऊ, शपथ देऊ, पाणी आम्हीच देणार अशा घोषणा देत आहेत. पण आता आपल्या सर्व इचलकरंजीकरांना हे लक्षात ठेवायला हवं, इचलकरंजीकरांना हे नेमकं पाणी देणार आहेत की नाहीत, की फक्त निवडणुकीपुरत्या यांच्या या घोषणाच आहेत. तसं जर बघायला गेलं तर पाणी देणं हे एक शासकीय पद्धत असून ती सरकारची जबाबदारी आहेच. तसेच जगातील कोणताही नागरिक असो किंवा मनुष्य असो, त्याला स्वच्छ आणि मुबलक पाणी मिळणं हे सर्वांचा अधिकार आहेच. त्याच पद्धतीने जर आपण पाहिलं तर या वर्षीचा उन्हाळा देखील खूप भयानक कडक आहे. तापमान जवळपास 40, 42, 43 डिग्री सेल्सिअसपर्यंत जात आहे. या कडक उन्हामध्ये देखील आपल्या माता भगिनी व सर्वसामान्य मतदारांना पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. त्यांना या कडक उन्हाचा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामध्ये देखील आता निवडणुका आहेत. निवडणुकामध्ये पाण्याविषयी अनेक घोषणा होत आहेत, पण पाण्यासाठी या सर्व उमेदवारांच्या घोषणा किती कडेपर्यंत जाईल याबाबत आपल्या सर्वांना साशंकताच निर्माण झालेली आहे. या चाललेल्या सर्व गोष्टी पाहून एक मतदार म्हणून हे मला देखील पटत नव्हतं. त्यामुळे या निवडणुकीमध्ये एक मतदार म्हणून मी ही निवडणूक लढवत असून इचलकरंजीला हक्काचं पाणी मिळणं हे गरजेचं आहे. कारण पाण्यासाठी माझे आपलेच लोक किती त्रासात आहेत हे मी जवळून पाहतोय. एक स्थानिक उमेदवार म्हणून शहराला पाणी मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणे ही माझी जबाबदारी आहेच. त्यामुळे मतदारांनी यावेळी मतदान करताना नक्कीच या सर्व गोष्टींचा विचार करावा की पाणी देणार देणार म्हणून जे उमेदवार घोषणा करत आहेत, निर्धार करत आहेत, शपथ घेत आहेत, ते नक्कीच पाणी देणार आहेत का, की आपल्याला दरवर्षीप्रमाणे पाण्यासाठी तहानलेलंच ठेवणार आहेत. आता सर्व काही निर्णय तुमचाच आहे. धन्यवाद.